मित्रांनो, चला तर मग शुभ सकाळ. आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज सोनोशी येथे सन्मान बाडगीच्या मातीचा आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंच्या यांच्या कार्याचा उजाळा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. तर आज माझे सहकारी मित्र माझ्यासोबत नाही आहेत, पण मी एकटाच चाललो आहे नाही का, आपली संस्कृती जपण्यासाठी मी चाललो आहे. चला तर मग भेटूया आता कार्यक्रमाच्या म्हणजे कार्यक्रम सोनोशी गावात गेल्यानंतर सर्व कार्यक्रम आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, आज राघोजी भांगरे यांच्या बाडगीच्या माचीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी मी चाललो आहे. तर आता मी वासाळी घाटात आहे, थोड्याच वेळात मी तिथं पोहोचणार आहे. तर मित्रांनो, आदिवासी समाजाचे दैवत राघोजी भांगरे यांच्या कार्यक्रम पाहण्यासाठी किंवा
रमाबाई म्हणला भूमा भूषण जुलमी सावकाराचा कापिला नाक कान. रमाबाई म्हणे राघोबा जागा सूद.
तुझं नाव काय ग?
लीना.
हा?
लीना.
पूर्ण नाव सांग ना.
लीना रोशन गव्हाणे.
अरे वा, हे कोणी सजवलं का तुला? मम्मीनी की कोणी? हा, तुझं काय नाव आहे?
हर्षदा निवृत्ती कोरडे.
अरे वा, तुझा?
वैदेही संदीप बोराडे.
अरे वा, छान दिसते मस्त है ना. तुझं काय नाव आहे का?
श्रद्धा तुळशीराम.
अरे वा, तुझा का?
भारती लालमन बले.
गुड.
तसेच मंदिरासमोर जे कोणी समाज बांधव असतील, कृपया आपल्याला कार्यक्रम तिथून दिसणार नाहीये, तो बघण्यासाठी आपण खाली आपल्या जिल्हा परिषद गावातील शाळेचे शिक्षक त्यांनी या ठिकाणी सत्कार घेण्यासाठी यायचं आहे. आणि
तंट्या मामानी जे काही दिलं, बिरसा मुंडांनी जे काही दिलं, तंट्या मामानी जे काही दिलं, अरे ते तरी टिकवाल का? सांगा, ते तरी टिकवाल का? टिकवाल का? सांगा मला, टिकवाल का? आणि म्हणून या माझ्या माय मावल्या मातांना मी सांगतो की शिकलेली आई घरादाराला पुढे नेई.
आनंदाचे सांगवी गाव मोठे आनंदाचे, अकोला तालुका नगर जिल्हा आमचे गाव मोठे आनंदाचे, सांगवी गाव मोठे आनंदाचे. आई राहिली घरी सासू सांभाळ करी, आई राहिली घरी सासू सांभाळ करी, आता वाग उगले की मानी, आता वाग उगले की मानी. अकोला तालुका नगर जिल्हा आमचे गाव मोठे आनंदाचे, सांगवी गाव मोठे आनंदाचे. बाप राहिला.
होते तेव्हा झाला होता. त्याच्यानंतर आज पहिल्यांदा मला वाटतं कार्यक्रम आपण करतो ना, आणि हा कार्यक्रम आपल्या बापाचा आहे. आपले बाप लढले नसते तर तुम्ही आणि आम्ही आज इकडे जमलो नसतो. आणि आपण एवढ्या दिवसातून आपल्या बापाच्या कार्यक्रमासाठी एक दिवस देऊ शकत नाही का? महिला पण तशा एक एक उठतात आणि जातात. काम आपण रोजच करतो, एक दिवस आपल्या बापासाठी तरी वेळ द्या. आणि युवा पिढीचं पण आज जर क्रिकेटचं जर टीम असती इडे क्रिकेट खेळायला तर मला वाटतं या गावात पण जागा झाली नसती. आपल्या बापाच्या कार्यक्रमासाठी एक दिवस द्या ना.
जय आदिवासी मित्रांनो. मित्रांनो आज मी बाडगीचा माची या कार्यक्रमासाठी सोनोशीला आलतो. तर आता सोनोशीला कार्यक्रम संपन्न झाला आहे. तर आता मी घरी चाललो आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर आपली संस्कृती, आपला अभिमान, या अभिमान राखून अतिशय उत्कृष्ट खूप मोठा कार्यक्रम या सोनोशीकरांनी केला, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. आजच्या ब्लॉगमध्ये आजचा ब्लॉग हा संपूर्ण आदिवासी समाजाचे जो सण आहे, जो उत्सव आहे, म्हणजे क्रांतीवीर राघोजी भांगरे बाडगीच्या माचीचा सन्मान या कार्यक्रमाबद्दल बनवलेला आहे. तर संपूर्ण कार्यक्रम टाकण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर सर्वांनी सर्वांना आवडेल आणि सर्वांना काहीतरी मार्गदर्शन करण्या मार्गदर्शित होईल असा हा व्हिडिओ आज मी अपलोड करतोय. तर सर्वांनी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.